नमस्कार, आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने khengat थाळी बनवणार आहोत भोगी स्पेशलमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता या थाळीमध्ये तिळाचं खूप महत्त्व असतं, तर सुरुवातीलाच आपण या ठिकाणी तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि सतत हलवत आपल्याला छान फुलूपर्यंत हे तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजलेले आहेत, आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याचमध्ये आपण पॅनमध्ये खोबरे घेतलेले आहेत बारीक कट करून, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. भाजताना आपण अगदी थोडंसं याच्यामध्ये तेल टाकणार आहोत, ते स्किप झालेलं आहे. आता खोबरेसुद्धा भाजलेले आहेत, ते काढून घेऊया. आता हे साहित्य जे आहे ते आपण khengat स्पेशल साहित्य आहे. याच्यामध्ये घेवड्याच्या शेंगा, वांगी घेतलेली आहेत, त्याचबरोबर गाजर घेतले आहे कट करून, सोलून हरभरे घेतले आहेत, पावटा घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे आणि बोरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर हुरडा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये चाकवतची भाजीसुद्धा असते, त्याचबरोबर भागानुसार वेगवेगळे पदार्थसुद्धा म्हणजे जे साहित्य आहे ते घेतलं जातं. माझ्याकडे जे उपलब्ध होतं ते मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. याच्यातील जो हुरडा आहे तो आपण भाजलेला आहे, परंतु आणखी थोडासा दोन चमचे हुरडा आणखी आपण हा भाजून घेणार आहोत खेंगाटच्या भाजीसाठी. आता तो सुद्धा भाजलेला आहे, काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, तो उभा कट करून घेतलेला आहे आणि कांदासुद्धा आपल्याला मस्त असा काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे हे जे आहे तो कांदा आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया दुसऱ्या गॅसवर आणि तोपर्यंत ह्या गॅसवर मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, साधारणतः दीड वाटी एवढं. आता हे राळं घेतलेलं आहे, हे राळं अर्धी वाटी घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं राळं असतं ते शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून हे मी अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. स्वच्छ असं आधी दोन तीन पाण्याने आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून हे भिजत ठेवायचं आहे. भिजल्यामुळे राळं जे आहे ते पटकन शिजतं. आता याच्यातील पाणी जे आहे ते आपण काढून घेऊया. पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये हे धुतलेलं जे राळ आहे भिजलेलं ते आपण घातलेलं आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता ही गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून मस्त असं आपण हे शिजवून घेणार आहोत. हे राळ शिजत आहे भात राळ्याचा, तोपर्यंत आपण वाटण बनवणार आहोत. वाटण म्हणजे जे तीळ घेतलेलं आहे ते तिळाचे आपण सुरुवातीला लाडू बनवून घेणार आहोत. याच्यामध्ये तीळ घेतलेले आहे, जेवढे तीळ आहेत तो गूळ घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त आवडीनुसार करू शकता. आता हे सुद्धा छान वाटून घेतलेलं आहे. वाटताना हे खूप जास्त बारीक नाही, थोडेसे तीळ याच्यामध्ये राहिले पाहिजेत, म्हणजे खायला ते आणखी छान लागतं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आणखी भाजलेले तीळ जे आहेत ते साधारणतः एक चमचा एवढे याच्यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे खाताना ते आणखी छान लागतात. आता आपल्याला याचे छान असे मस्त लहान लहान लाडू बांधून घ्यायचे आहेत.
तर मस्त असे अगदी छोटे छोटे आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने पहिला लाडू मी बांधलेला आहे. तर बाकीचे उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने मी करून घेणार आहोत. तर लाडूसुद्धा या ठिकाणी तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये जिरं घेतलेलं आहे एक चमचा, लसूण घेतलेला आहे सात आठ पाकळ्या, त्याचबरोबर लाल तिखट घातलेलं आहे दोन चमचे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि हे आता आपण बारीक करून घेणार आहोत. तर आपली तिळाची चटणीसुद्धा भोगी स्पेशल तयार आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपला जो राळ्याचा भात आहे तो सुद्धा या ठिकाणी पाहू शकता तयार झालेला आहे. आता हा भात आपण उतरवून ठेवूयात. तोपर्यंत आपल्याला पुढची तयारीसुद्धा करायची आहे. आता एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेलाचं प्रमाण हे आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्या दीड चमचा मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातली आहे. त्यानंतर एक चमचा जिरं घातलेलं आहे. त्याचबरोबर तेजपत्त्याची दोन पानं घातलेली आहेत आणि काही खडे मसाले त्याच्यामध्ये चार लवंगा घेतलेल्या आहेत, दोन विलायची घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर मिरे घेतलेले आहेत तीन चार आणि दालचिनीचे दोन छोटे तुकडे घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक कांदा जो आहे तो उभा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत दहा बारा, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन चार, थोड्याशा मोठ्या अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत. आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे एक चमचा. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं सर्व परतवून घ्यायचं आहे साहित्य. हे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये घातलेले आहे हळद पाव चमचा. हळद घातल्यानंतर सुद्धा आपण हे मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य जे आहे ते आपण व्यवस्थित असं हे तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे. आता हे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये एक वांग जे आहे ते अशा पद्धतीने कट केलेलं आहे. त्याचबरोबर बटाटा एक साल काढून कट करून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे कट करून. आता हे सर्व आपण पाण्यामध्ये घातलेलं आहे. आता हे याच्यामध्ये घालूयात. त्याचबरोबर आपण खेंगटच्या भाजीसाठी जे साहित्य घेतलेलं आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. khengat स्पेशल असा आपण हा भात करणार आहोत. त्याच्यामध्ये गाजर घेतलेलं आहे बारीक कट केलेलं, त्याचबरोबर हरभरेसुद्धा घेतलेले आहे सोललेले आणि वाटाणा घालणार आहोत आपण खूप सारा. तर अशा पद्धतीने हे सर्व साहित्य घातल्यानंतर सुद्धा आपण हे व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. हे साहित्यसुद्धा आपल्या तेलामध्ये अगदी दोन मिनटं असं छान मस्त हे परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण तांदूळ एक वाटी घेतला होता. हा तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे अर्धा तास. आता याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा तांदूळसुद्धा आपल्याला या सर्व साहित्याबरोबर परतवून घेणार आहोत साधारणतः एक ते दीड मिनटं. आता हे तांदूळसुद्धा आपण व्यवस्थित याच्यामध्ये परतलेलं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण.
हा भात जो आहे तो खायला अगदी अप्रतिम असा लागतो. सर्व साहित्य घातल्यामुळे दिसतानाच पाहू शकता आत्ताच खूप छान असा कलरफुल आपल्याला दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालताना आपण तांदूळ एक वाटी घातलेला आहे, त्याचबरोबर सर्व भाज्या. यासाठी मी एक वाटीसाठी साधारणतः तीन वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. जर कुकरमध्ये शिजवला तर पाणी थोडंसं कमी लागतं, परंतु आपण हा पॅनमध्ये शिजवत आहे त्याच्यामुळे पाणी थोडंसं जास्त लागू शकतं किंवा तांदळावर सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. आता आपण याच्यामध्ये दीड चमचा छोटा गरम मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. मध्यंतरी एक दोन वेळेला आपल्याला हे चेकसुद्धा करायचं आहे. तोपर्यंत आपण हे वाटण बनवणार आहोत. त्यामध्ये घेतलेलं आहे खोबरं, त्याचबरोबर आलं लसूण, भाजलेला कांदा, तीळ आणि कोथिंबीर, त्याचबरोबर हुरडा घेतलेला आहे दोन चमचे. हे सर्व आपण एकत्रच वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर पाहू शकता अगदी खूप बारीकही नाही आणि जाडसर नाही, अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत आपला भात जो आहे तो छान असा तयार झालेला आहे. अगदी थोडासा हा ओलसर दिसत आहे, त्यामुळे आणखी आपल्याला याच्यावरती झाकण ठेवावे लागेल. त्यापूर्वी आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणखी घालणार आहोत. खूप सारी कोथिंबीरमुळे खूप छान अशी चव येते आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हा पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा भोगी स्पेशल आपण थाळीमध्ये भात बनवतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये आणखी आपण तीळसुद्धा घातलेले आहेत, यामुळे याची पौष्टिकसुद्धा वाढते आणि चवसुद्धा वाढते. तीळ घातल्यानंतर सुद्धा आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे साधारणतः दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. दोन ते तीन मिनिटांनंतर आपला हा भात जो आहे तो तयार झालेला आहे. अगदी छान असा मस्त चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. आता हा भात आपला तयार आहे. त्याच्यातील आपण वांगे जे आहेत ते किंवा जे साहित्य टाकलेलं आहे ते आपण शिजले आहे की नाही ते एकदा चेक करणार आहोत. परंतु हे पाहू शकता मस्त असे हे सर्व वांगेसुद्धा शिजले आहेत, बटाटे जे टाकलेलं आहे ते सुद्धा शिजलेलं आहे. म्हणजेच आपला भात हा तयार आहे. आता आपण बाजूला हा भात झाकून ठेवूयात, तोपर्यंत पुढची तयारी करूयात. आता khengat बनवण्यासाठी आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साधारणतः तीन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच वापरायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे एक चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे एक चमचा. जिरंसुद्धा मस्त असं फुलू द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण जे वाटण बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. त्यापूर्वी आपण कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत सात आठ, तीसुद्धा मस्त छान अशी याच्यामध्ये तडतडलेली आहेत. तर यानंतर आपण खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, त्याचबरोबर हुरडा आणि भाजलेले तीळ हे सर्व जे आहे ते एकत्रच वाटून घेतलेलं आहे. ते वाटण याच्यामध्ये तेलामध्ये घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायची गरज नाही. हलकंसं आपण हे परतवून घेणार आहोत. तर पाहू शकता याचा थोडासा रंग असा बदललेला आहे, हलकंसं हे परतलेलं आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये म मसाले घालून घ्यायचे आहेत. खूप जास्तसुद्धा मसाले घालणार नाही आपण, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हे छान असं भाजी तयार होते. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे साधारणतः एक चमचा, त्याचबरोबर धने पावडर घातलेले आहे मोठा एक चमचा आणि घरगुती जे काळं तिखट असतं घरातील ते दोन चमचे घातलेलं आहे. या तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये ह्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये दोन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. आता छान मसाले परतून यावेत यासाठी आपण याला साधारणतः मिक्स केल्याच्या नंतर झाकण ठेवणार आहोत दोन मिनिटांसाठी. त्यामुळे हे मसाले जे आहेत ते करपतही नाही आणि छान मस्त असे परतलेही जातात. आता दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढूयात. तर पाहू शकता मस्त असं यांना तेलसुद्धा सुटलेलं आहे. पुन्हा एकदा हे आपण मिक्स करून घेऊयात. आता मसाले मस्त असे परतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण तीन वांगी जी आहेत ती बारीक कट करून घेतलेली आहेत. खूप जास्त बारीकसुद्धा नाही, ती पाण्यामध्ये ठेवली होती काळी पडू नयेत म्हणून. त्यानंतर आपण हे जे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते सर्व टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये गाजर घेतलेलं आहे कट केलेलं, त्याचबरोबर हरभरा घेतलेला आहे, पावट्याच्या बिया घेतलेल्या आहेत, वाटाणा घेतलेला आहे आणि बोरंसुद्धा घेतलेली आहेत. त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा आणि चाकवतची भाजीसुद्धा असते किंवा वेगवेगळ्या भागा भागामध्ये वेगवेगळ्या भाज्या वापरण्याची पद्धत असते, त्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर मला चाकवतची भाजी मिळाली नाही म्हणून मी याच्यामध्ये घातलेली नाही. तर हे भाज्यासुद्धा आपण व्यवस्थित याच्यामध्ये सर्व परतून घेणार आहोत. तर सर्व एकत्र झाल्याच्यानंतर आपण ह्या भाज्यांना एक वाफ देऊन घेणार आहोत. त्यासाठी आपण याच्यावरती दोन मिनटं झाकण ठेवलेलं होतं. दोन मिनटानंतर मस्त असे हे मसाले जे आहेत त्या भाज्यांना लागलेले आहेत, त्यांचा जो फ्लेवर आहे तो याच्यामध्ये छान असा उतरला जातो. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी घालताना आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे किंवा गरम पाणीच घालायचं आहे. थंड जर पाणी घातलं तर भाजीचा रंगसुद्धा बदलतो, त्याचबरोबर चवसुद्धा थोडीशी बिघडते. त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता पाणीसुद्धा घातलेलं आहे. पाणी घालताना थोडंसं जास्त घालायचं आहे. त्याचबरोबर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी जी आहे ते छान अशी आपण उकळवून घेणार आहोत. सुरुवातीला हाय फ्लेमवरती मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत एक चमचा. ही भाजी जी आहे ती आपण बाजरीच्या भाकरीसोबत खातो, त्यामुळे थोडीशी पातळसर अशीच करायची आहे, खूप घट्ट अशी करायची नाही आणि भाज्या शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागतं, त्यामुळे त्या हिशोबानं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर त्याचबरोबर वाणामध्ये शेंगदाणे म्हणजे शेंगासुद्धा वापरले जातात, त्याच्यामुळे आपण साधारणतः एक चमचा एवढंच याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. याऐवजी तुम्ही शेंगदाणेसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आता आपण ही भाजी झाकून ठेवूया शिजण्यासाठी साधारणतः सात ते आठ मिनटं. तोपर्यंत आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी हे पीठ जे आहे ते स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे, त्याच्यातील थोडंसं पीठ काढून घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे.
जे रो रेग्युलरपणे रोज बाजरीची भाकरी खातात ते मीठ घालत नाही, पण जे कधीतरीच बाजरीची भाकरी खातात ते मीठ घालूनच खाल्ली जाते, म्हणजे छान अशी चव येते. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे जे पीठ आहे ते मस्त असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम असं हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे, मऊ असं मळून घेतलेलं आहे. छान पीठ मळलं म्हणजे भाकरीसुद्धा छान करता येते, तिला जे भेगा आहेत, चिरा आहेत त्या पडत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण एक मीडियम साईजची भाकरी करणार आहोत. त्यासाठी छोटा असा उंडा घेतलेला आहे, खालीसुद्धा थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि वरतीसुद्धा थोडंसं, म्हणजे हाताला पीठ जे आहे ते चिटकत नाही आणि मस्त अशी आपली गोल पातळ अशी आपण ही भाकरी जी आहे ते बाजरीची थापून घेणार आहोत. आता खालीसुद्धा भाकरी जी आहे ते चिटकू नये म्हणून आपल्याला खाली पीठ टाकून घ्यायचं आहे. मध्यंतरी पाहायचं आहे की भाकरी चिटकली आहे का, आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे थापून घ्यायचे आहे भाकरी. आता थोडीशी भाकरी थापल्यानंतर आपल्याला याच्यावरती तीळ जे आहेत ते अशा पद्धतीने सर्व भाकरीवरती पसरवून घ्यायचे आहेत, कारण आपण तिळाचीच भाकरी बनवणार आहोत, तिळाचा भाकरीचा मान असतो. आता व्यवस्थित असं आपल्याला पुन्हा थापून घ्यायचे आहे, म्हणजे तीळ जे आहेत ते छान अशा भाकरीला चिटकून राहतात. तर या ठिकाणी आपली पाहू शकता मस्त गोल गरगरीत अशी भाकरी थापून झालेली आहे आणि अतिशय पातळसुद्धा अशी आपण भाकरी ही थापून घेतलेली आहे. तवासुद्धा तापलेला आहे. आता तव्यावरती आपण ही भाकरी टाकून घेऊयात. हळूच आपल्याला अशी ही भाकरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित पाणी लावायचं आहे. त्याचबरोबर खूप जास्तसुद्धा पाणी लावायचं नाही, परंतु कुठेही कोरडी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असं आपल्याला सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. थोडीशी सुकल्यानंतर आपल्याला ही भाकरी जी आहे ते पलटवून घ्यायची आहे. खूप जास्तसुद्धा सुकवून द्यायची नाही. आता व्यवस्थित असं आपण खालच्या बाजूने भाकरी भाजून घेणार आहोत. तर चेक करूयात, तर थोडीशी भाजली आहे, आणखी आपण एक मिनिट अशी भाजून घेऊयात. तर मस्त अशी खालच्या बाजूने भाकरी भाजलेली आहे. तर आपण डायरेक्टली गॅसवरती भाजणार आहोत, तव्यावरती सुद्धा भाजू शकता. आता व्यवस्थित असे आपल्याला ही भाकरी जी आहे ते उलटण्याच्या सहाय्याने सरकवत व्यवस्थित सर्व बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे, करपू द्यायची नाही. बाजरीची भाकरी आहे ती थोडीशी पटकन अशी भाजली जाते, त्यामुळे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता छान अशी आपली बाजरी तिळाची जी भाकरी आहे बाजरीची ती तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी करून घेणार आहे. तोपर्यंत आपली खेंगाटची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आपण जे साहित्य घातलेलं आहे ते शिजलं आहे का ते चेक करूयात. तर छान असं शिजलेलं आहे. खूप जास्त गाळसुद्धा होऊ द्यायचं नाही, म्हणजे खूप जास्तसुद्धा शिजू द्यायचं नाही. तर छान असं शिजलेलं आहे. आता फायनली आपण याच्यावरती शेवटी कोथिंबीर घालूयात फ्रेश अशी, आणि त्यानंतर आपण भाजी जी आहे ते बंद केलेलं आहे गॅस. आता थाळी सर्व करूयात. त्याच्यामध्ये खेंगाटची भाजी, त्यावरती तीळ घातलेला आहे, त्याचबरोबर राळ्या चा भात, त्याच्यावरती आपण दूध घातलेलं आहे आणि गूळ घातलेला आहे आणि त्याच्यावरती तुपाची धार, खायला खूप छान असं लागतं. त्याचबरोबर जो भात केलेला आहे खिचडी भात आपण khengat स्पेशल असा, त्यानंतर तिळाची खमंग अशी तोंडी लावण्यासाठी चटणी बनवलेली आहे.
तिळगुळ घेतलेला आहे, त्याचबरोबर तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, गाजर घेतलेला आहे, त्याचबरोबर बोरं आणि आपण जे तिळाचे लाडू बनवलेले आहेत ते लाडू. तर मस्त अशी आपली khengat स्पेशल भोगी स्पेशल अशी खेंगाटची जी थाळी आहे ती तयार आहे. ही थाळी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असल्यास नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.